नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर माझी लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींनो ही एक गोष्ट केली नसेल तर 4500 रूपये विसरा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंबंधी लाडक्या बहिणींसाठी कोणती गोष्ट केली नसेल तर 4500 रूपये तुम्हाला विसरावं लागणार आहे, ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, माझी लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींनो ही एक गोष्ट केली नसेल तर 4500 रूपये विसरा. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती काय आहे update, Ladki Bahin Yojana latest update. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता लवकरच म्हणजे उद्या महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळेच महिला वर्गात आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. परंतु तिसऱ्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा होण्यापूर्वी महिलांना काही गोष्टींची काळजी घ्यावयाची आहे. योजनेबाबत आवश्यक असणारी महत्त्वाची कामं महिलांनी तातडीनं करायची आहेत, नाहीतर योजनेच्या माध्यमातून मिळणारे जे पैसे आहे ते पैसे तुम्हाला या ठिकाणी गमावं लागणार आहे. यासाठी नेमकं काय करण्याची आवश्यकता आहे याबाबतच या ठिकाणी संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. बघा, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 2 हप्ते ऑगस्ट महिन्यात आलेत, परंतु कित्येक महिलांचे जे आधार कार्ड आहे ते बँकेशी लिंक नसल्याने ऑगस्ट महिन्यात या योजनेचा त्यांना लाभ घेता आला नाही. पण ज्यांनी सप्टेंबरपूर्वी अर्ज दाखल केला आहे आणि त्यांचे आता आधार कार्ड लिंक झाले आहे अशा महिलांच्या खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे एकूण 3 महिन्याचे 4500 रूपये लवकरच या ठिकाणी जमा होणार आहेत. बघा, या योजनेसाठी ज्या महिलांनी अर्ज केला आहे तो अर्ज मंजूर झाला असेल, पण अर्ज भरून तुम्हाला लगेच पैसे मिळणार आहेत का, पुन्हा प्रश्नचिन्ह, तर त्याचे उत्तर नाही असे आहे. विशेष म्हणजे अर्ज भरण्यासोबतच तुम्हाला आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी कराव्या लागणार आहेत. बघा, कोणकोणत्या गोष्टी या ठिकाणी कराव्या लागणार आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही जेव्हा अर्ज करता त्यावेळी आधार कार्डशी संबंधित असलेली जी माहिती आहे ती तुम्हाला या ठिकाणी भरावी लागते. तसेच बँकेचा जो तपशील आहे तो तपशीलही या ठिकाणी जोडावा लागतो आणि याशिवाय आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी कराव्या लागतात. आणि तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक केलेला असतो, तसेच आधार कार्डला चालू बँक खातंही जोडलेलं असतं.
त्यामुळे तुमचे बँकेचे खाते आधार कार्डशी लिंक नसेल तर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. जर तुमचे बँक अकाउंटशी आधारशी लिंक नसेल तर सर्वात आधी अर्ज भरल्यानंतर किंवा भरण्याआधी बँकेत जा आणि बँकेला आधार लिंक करून घ्या. काही दिवसातच बँक तुमचे अकाउंट आधारशी लिंक करून देते आणि तसेच तुमचे जुने अकाउंट लिंक असेल तर ते देखील काढून त्या जागी नवीन अकाउंट ॲड करता येणार आहे. ही प्रक्रिया जर तुमची झाली असेल तर तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेची घोषणा महायुती सरकारनं पावसाळी अधिवेशनात केली आहे आणि यानंतर जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे एकत्र पैसे सरकारनं महिलांच्या खात्यात जमा केले. या योजनेला बघा, या योजनेला एकूणच या योजनेला या ठिकाणी या योजनेला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळत आहे आणि राज्यभर या योजनेची सर्वत्र चर्चा आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे लाडक्या बहिणींसाठी ही जी महत्त्वाची एक गोष्ट आहे ती गोष्ट केली नसेल तर तुम्हाला 4500 रूपये विसरावं लागणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन @update पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.